संधीचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. वळवा गाड्या वळवा. 11 लावून घ्या. गड क्रमांक 11 मध्ये
11 मध्ये 1ला भावल्या ग्रुप हातवे, 2ला श्री स्वामी समर्थ प्रसन्न कार्तिक दगडे पडेगाव निरा. आणि गाड्या सुटल्या.
सुटला. गड क्रमांक या मैदानातील 11 सुटला आणि 11 मध्ये सुंदर अशा गाड्या पळतात. कोण होतोय 11व्या गटात या ठिकाणी गट पास? शेवटच्या क्षणापर्यंत लढत आहे. पड्याल गावठी आहे, आड्याल मैसुरी आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर. एक बाद झाला. गाडीवर लक्ष द्या बाहेरच्या.
ओय गाड्या सोडून येणार या बाहेर नाही, माग 12 वळलाय. गड क्रमांक या मैदानातला 12 सुटण्यासाठी सज्ज.
गड क्रमांक 11चा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पाहिली गाडी कुरंजाई माता प्रसन्न तन्या नितीन शिळीमकर आसनी या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. घ्या 12 लावून घ्या.